न जय भीम सगळ्यांना. झालं का तुमचं जेवण खावण? हं? चहा एवढं दुपार चहा म्हणते. चहा वगैरे वगैरे झालाय का तुमचा? आज खूप दिवसानंतर मी live आलेली आहे, कारण माझ्यापाशी वेळच नाही वा live यायला, म्हणून मी थोडीफार येते, जास्त काही येत नाही. तर माझ्या लाईव्हवर येण्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. कमेंट करा, सांगा मला पटपट कमेंट करून. तुम्ही माझ्या लाईव्हवर असेच येत राहा आणि मला वॉच टाईम मिळवण्यासाठी मला थोडंफार यावंच लागते live. जास्त काही येत नाही, मला वेळच मिळत नाही live यायला. कमेंट करा पटपट, सांगा मला. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. झालं का तुमचं चहा पाणी? माझं नाव राजश्री देवीदास खळसे आहे आणि माझे शॉर्ट व्हिडिओ आहे तेवीसशे सब. हाय प काय नाव आहे? प्रका
पंकज.
पंकज भाऊ, हाय. तुम्हाला झालं का तुमचं नाश्ता पाणी जेवण? माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद आणि मला माझ्या लाईव्हवर लाईक, शेअर, कमेंट नक्की द्या.
पुरजोर मोबदला. ते म्हणतात ना, आम की आम उजली अपने दाम.
अं? तुमचं चॅनल कोणाचं?
आपल्या गावात, आपल्या घरात, आपल्या घरातील
आ?
माझ्या चॅनल
होण्यासाठी.
जेवण झालंय का? हो, माझं जेवण झालंय. तुमचं झालं का पंकज भाऊ? हो, माझं झालं जेवण, म्हणून मी थोडी live या म्हटलं, पण काम आहे पडून, ते करायचे आहे. हो का? हो दादा, माझं कामं पडून आहे, त्याच्यामुळं मी म्हटलं.
कुठून कुठून बोलतो?
तुम्ही कुठून बोलत आहे भाऊ?
काय पाडलं बे?
तुम्ही कुठून बोलत आहात?
काय मग टाकल्या पाडला राहिले.
मग पाडला काय? मग पाडला काय?
ढे ढेजक ढेजक हा. मी काहीच नाही, मी घरीच राहते आणि हाऊस वाईफ आहे मी, दुसरं काहीच नाही करत. तुम्ही ढेकन ढेकजले राहता का? ठीक आहे पंकज भाऊ. ढेगज ढेगजले राहते म्हणते. काय करतोस तू काकू? मी काय सांगू आता, व्हिडिओ काढते आणि माझे शॉर्ट व्हिडिओ आहे.
व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढ.
तेवीसशे तेवीस सबस्क्राईब पूर्ण झाले आहे. बस, तुम्ही माझ्या live वर आल्याबद्दल धन्यवाद भाऊ. नाव काय?
जितेंद्र दादा.
जिते जितेंद्र दादा, तुम्ही माझ्या live वर आल्याबद्दल धन्यवाद. आणि माझे शॉर्ट व्हिडिओ आहे हे, मी शॉर्ट व्हिडिओ काढते आणि वॉच टाईम पूर्ण व्हा. काय काम करता? मी काम कोणतंच नाही करत, मी हाऊस वाईफ आहे. मला तीन मुलं आहे लहान, त्याच्यामुळं मी घरीच राहते आणि हेच छोटं मोठं शॉर्ट व्हिडिओ काढते, दुसरं काही करत नाही. हो प्रकाश भाऊ, खूप दिवसाचे हे शॉर्ट व्हिडिओ पण टाकले नाही. जेवलीस काय काकू? हा झालं माझं जेवण, तुमचं झालं का? बरं ठीक आहे, ठीक आहे प्रकाश, ठीक आहे, बाय.
राहू दादा, हे पाणी दूध.
ते चालू आहे live. live चालू आहे.
ठीक आहे भाऊ. हो झालं. मी यवतमाळ वाघापूर टेकडी, वाघापूर टेकडी, यवतमाळ वाघापूर टेकडीमध्ये बोलता, यवतमाळ. तुम्ही कुठले आहात जितेंद्र दादा? तुम्ही कुठून बोलते? मी पण आलोय की. हा आल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. तुम्ही पण आले का? मी पण तुमचा live बघते ताई. माझ्या live वर आल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
निपणीला राहते का भाऊ तुम्ही? ठीक आहे ना, निपणी. हे कुठे राह मला माहीत मला माहीतच न नसते तुमचे live कधी असते. हा, मी कधी मी एवढे दिवस झाले live का live आलेच नाही. हे पहिली वेळ होय, मला वेळच भेटत नाही. वेळ मिटल मिळाले तेवढ्यापुरते मी येते, जास्त वेळ काही बोलत नाही. बोलले की बातच बंद करून टाकते live. घरीच कामं खूप राहते ना, त्याच्यामुळं. त्याचे बाबा ॲटो चालवतात. घरी मुलं आहे तीन. आता ते मुलं घरीच आहे, शाळा सुट्ट्या लागल्यामुळं त्याच्यामुळं वेळच नाही भेटत. मग live आले की ते त्याचं लढणं भांडणं करणं चालू राहते, त्याच्यामुळे मी काही येत नाही जास्त. माझं वॉच टाईम खूप कमी आहे. कळत नाही live कधी येतात. live कधी मला यायलाच भेटत नाही ताई, त्याच्यामुळे मी खूप कमी live येते. तुमचं live आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी पण तुमचं live बघत असते. खूप छान तुम्ही live मध्ये हे करता. काम काय करता? live घेतला घेतलं नाही. हेच घरचं करणं, तिघाचा तिघा चौघा पाच जणांचा स्वयंपाक, फरशी, कपडे, हे खूप खूप सारं काम राहते. काकू पसरले नंबर देना का? पर्सनल नंबर देना काकू. मी कोणाला पर्सनल नंबर देत नसते. माझा जे आहे तेच नंबर घ्या तुम्ही. माझा नंबर येते त्याच्यावर, तुम्ही बघू शकता. वॉटर टाइम वाढले? नाही ना, वाढलेच नाही, खूप कमी आहे. हा, खूप वॉच टाइम खूप कमी आहे मला. मी व्हिडिओ हे live येतच नाही कधी कधी कधीच येते. काम करता करता पण live घेता येत. हो, ठीक आहे तुमचं ताई, तुम्ही खूप म्हणता चांगले चांगले. हॅलो ताई, काय रे?
कैसे हो?
हा.
हॅलो ताई, कैसे हो?
हा, मैं खूप काय ना.
प्रिया से.
हा प्रिया ताई, मी खूप चांगले आहे. तुम्ही कसे आहे? हॅलो, हाय, तुम्ही कशा आहात? आप कैसे है? पर्स पर्सनल नंबर द्या काकू. माझा पर्सनल नंबरच नाही आहे, माझा हाच नंबर आहे, तुम्ही बघू शकता. पर्सनल नंबर नाही. तुम्हाला कशाला पाहिजे माझा पर्सनल नंबर? तुम्ही काम करता करता टका टाकू शकता.
काय नाव आहे ताई? कुणाला नंबर देऊ नका. हो ताई, मला माहीत आहे, मी नंबर कुणालाच देत नाही. हे असेच बोलतात, नंबर द्या, नंबर द्या, पर्सनल नंबर द्या. माझा कुठं पर्सनल नंबर आहे? हो ताई, मी तशीच करते, देत नाही मी.
प्रिया म्हणते मी ठीक हो म्हणते ताई.
हा,
प्रिया म्हणते मी ठीक हो म्हणते ताई.
तुम्ही ठीक आहे? ठीक आहे ना. वैयक्तिक काम आहे. काय म्हणते? वैयक्तिक,
वैयक्तिक
वैयक्तिक म्हणजे
म्हणजे स्वतःला काम आहे.
हम्म स्वतःले काम आहे.
काय देत नाही.
तरी नाही देत कोणतं वैयक्तिक काम आहे तर. माझा नंबर पर्सनल मी कोणालाच देत नसतो आणि देत पण नाही. लवकर गायब व्हा इथून. लवकर गायब व्हा म्हणते.
Bye bye.
Bye, ठीक आहे, ठेवते. माझ्या live वर आल्याबद्दल धन्यवाद आणि मला सब सबस्क्राईब, कमेंट, लाईक नक्की करा. ठीक आहे, धन्यवाद. कर बंद. चांगली बाई आहे ती. लवकर गायब व्हा म्हणते, अशी बोलते. लेड माते.
कोणती माती होय?